हाय फ्रेंड, नमस्कार. Good afternoon, good morning, good afternoon. तर चला, दुपारचे वाजले एक. तर आमचा झाला जेवणाचा टाईम. तुमचं जेवण झालं का नाही की जेवायचं आहे? आता आम्ही जेवायला बसणार आहे. तर आमचं चाललंय जेवणाचा टाईम. आता भांडे पडले, भांडे कुंडे घासणार आहे. हे बघा, आम्ही आज दुपारच्या जेवणाला काय काय बेत केलेला आहे. हे बघा, आमच्या जेवणाचा काय आहे. हे चणे त्या दिवशी ठेवलेले होते, अर्धे अर्धे खाल्ले आम्ही. तर आज चणे नुसते फ्राय केले चाट मसाला टाकून. आणि इथे केली आलू मटरची सब्जी, छान लागते जे लग्नात पुरीसोबत खातात. आणि इथे आहे चपाती आमचे. आणि काय आहे जेवायला अजून? अजून बघा, इथे आहे गॅस वाटेवर वरण. वरणच म्हटलं तर मित्रांनो, हे रात्रीचं उरलेलं होतं, हे वरण आहे, हे भात आहे. आणि ह्याच्यात भेंडीची भाजी पण थोडीशी ठेवली होती. तनूच्या पप्पांना मी दही फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यांना म्हटलं जाताना तुम्ही दही घेऊन जावा. तर आता बघा, हे फ्रीजमध्ये दही तसं तसं राहिलं बिचारांचं. मी म्हटलं घेऊन जातील, खातील, तर ते काय दही वगैरे घेऊन गेले नाही. असं असतं घरात बाई माणूस असतं की सगळं लक्ष देतं. आणि त्यांचं पण घाई घाईत घाई घाईत सकाळी सकाळी मला सोडतात आणि मग मंदिरात जातात आणि मंदिरात जातात आणि मग तसेच येतात. मला दोन बकेट धुण्यासाठी पाणी बाहेर काढून ठेवतात, कारण आमचं बाहेर पाणीचं कनेक्शन नाही आहे. म्हणून पाणी दोन बकेट, आणि मला पायाने काय होते, पाणी काढता येत नाही, म्हणून ते पाणी काढतात भांड्यासाठी पण आणि ह्याच्यासाठी पण. तर चला तर मित्रांनो, मी आत्ता आली. असलं ऊन आहे, नको नको वाटते उन्हातून यायला आणि लगेच भांडे कोंडे करायला पण नको वाटते. तर आता मी काय करणार आहे, आम्ही तिघंजण जेवणार आहे. हे बघा, आमची तनिष्का बसली आहे टी व्ही बघत. तर आमची तनू टी व्ही बघतीये बघा, तिला नुसतं टी व्ही पाहिजे असतं. बघा, तिला फ्रॉक आणलेलं किती भारी वाटते. दाखव ग फ्रॉक कसं वाटते. बघा, फ्रॉक आणला, छान वाटतं. उभी राहून दाखव ना ग, कसं भारी वाटतंय फ्रॉक. तर उन्हाळ्यासाठी बरं वाटतंय. आता हेच फॅशन आली आहे सध्या, सगळेजण घालताय असेच फ्रॉक, गरम पण होत नाही आणि छान वाटतंय. तर चला तर मित्रांनो, आमचा हिमांशू बघा क्यूब खेळायला लागला आणि टी व्ही बघतोय. दोन्ही काम होतं आमच्या हिमांशूचं, टू इन वन काम करतोय. तर त्याला पोहे नाश्त्याला केलते आणि थोडेच मला काय माहिती कुणी कुणी खाल्ले, तनूने खाल्ले का तनूच्या पप्पाने. तनूचे पप्पा तर थोडंसंच नाश्ता करून जातात. तर खाल्ले तर मला वाटतं दोन घासाचे पोहे ठेवले. आता मी सगळ्यांची व्यवस्थित म्हटलं नाश्त्याला हा चणे खाशील, तर त्याने चणे खाल्ले नाही. तर रस्त्यात चला आंब्याची गाडी दिसली, मग आंबे आणले. केसर आंबा आणला मित्रांनो, आंबे खूप आवडतात आम्हाला रससाठी, तर हे आंबे आणले. चालते, चला.